बघा निर्लज्जपणाचा कळस. हे उमेदवार आहेत काँग्रेसचे आणि गणपतीच्या फोटोवरती यांनी स्टिकर लावले आहेत. लाज वाटली पाहिजे या साल्या नालायक उमेदवारांना. निर्लज्ज कुठचे. बघा निर्लज्जपणाचा कळस. हे उमेदवार आहेत काँग्रेसचे आणि गणपतीच्या फोटोवरती यांनी स्टिकर लावले आहेत. लाज वाटली पाहिजे या साल्या नालायक उमेदवारांना. निर्लज्ज कुठचे.
मित्रांनो, नुकताच तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ आहे मुंबईमधला. मुंबईमधल्या chandivali येथील एका सोसायटीमधला हा व्हिडिओ आहे. काँग्रेसचे तिथले उमेदवार प्रचारासाठी तिथे आले होते. त्यांनी आपले कार्यकर्ते प्रचारासाठी या चांदिवलीच्या सोसायटीमध्ये पाठवले होते. मात्र प्रचार करत असताना या उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी तिथे काय केलं हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी आत्ता बघितलेलं आहे. या काँग्रेसच्या उमेदवाराने म्हणजेच नसीम खान ह्याचा प्रचार करणाऱ्या त्याच्या समर्थकांनी, त्याच्या प्रचारकांनी एका घराच्या दारावर असलेल्या हिंदूंचं आराध्य दैवत असलेल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या फोटोवरच आपल्या नसीम खान या उमेदवाराचा फोटो आणि ते स्टिकर चिटकवून टाकलं. ही फक्त सुरुवात आहे, पुढे जगणं अजून मुश्किल होणार आहे बाबांनो. तुम्हाला सगळ्यांना माहिती असावी म्हणून एक गोष्ट आम्ही मुद्दाम सांगत आहोत. मुंबईमध्ये मालाड मालवणी नावाचा एक भाग आहे. या भागामध्ये काही मुस्लिमांनी त्यांची लोकसंख्या इतकी वाढवलेली आहे की गेल्या दोन पाच वर्षांमध्ये मालाड मालवणी येथून जवळपास दहा हजार hindu कुटुंबांनी पलायन केलंय. आता हे सगळं या लोकांनी कसं सिस्टमॅटिकली केलं हे समजून घ्या. सुरुवातीला या लोकांनी म्हणजेच या मुस्लिमांच्या काही बिल्डरांनी, काही एजंट्सनी मालाड मालवणी या भागातील घरांच्या किमती आभाळाला नेऊन भिडवल्या, म्हणजे प्रचंड किंमत करून ठेवली. एखाद्या घराची किंमत जर पन्नास लाख आहे तर त्या घराच्या मालकाला एक एक करोड, सव्वा सव्वा करोड रुपये दिले आणि पैशांच्या लालसेपोटी अनेक हिंदूंनी आपली तिथली घरं विकून टाकली आणि ते दुसरीकडे राहायला गेले. घरं विकून गेलेल्या हिंदूंची ही घरं या मुस्लिम एजंट्सनी आणि बिल्डरांनी, तिथल्या काही मुस्लिम नेत्यांनी मुस्लिम समुदायातील लोकांना कवडीमोल भावामध्ये विकली आणि तिथे मुस्लिमांची संख्या वाढवायला सुरुवात केली. आजची परिस्थिती अशी आहे की तिथे मुस्लिमांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे आणि आता जी काही हिंदूंची घरं तिथं आहेत ना, त्या घरांच्या किमती कवडी मोलात सुद्धा कोणी विकत घेत नाहीये, कारण कोणालाही कुठल्याही हिंदूला आता त्या परिसरामध्ये राहायला जायचं नाहीये. त्यामुळे मिळेल त्या भावामध्ये आपलं घर विकायचं आणि या घाणेरड्या वस्तीतून, घाणेरड्या परिसरातून बाहेर पडायचं, याच हेतूने हिंदूंनी मालाड मालवणी परिसरातून पलायन केलं.
जवळपास हा आकडा दहा हजारांचा आहे. ज्याप्रमाणे मालाड मालवणी येथून हिंदूंनी पलायन केलेलं आहे, तसंच आता चांदिवलीतून करतील, कांदिवलीतून करतील, बोरिवलीतून करतील, दादर माहीममधून सुद्धा करू शकतात. एवढंच काय, मुंबईतूनही करतील आणि मग नंतर पर्यायानं महाराष्ट्रातून सुद्धा करतील, कारण हिंदू झोपलेला आहे. आपल्याला डोळे उघडून काही गोष्टी बघायच्याच नाहीयेत. हिंदूंनी पलायन करावं, इथून निघून जावं, हीच तर काँग्रेसची रणनीती आहे. आणि याच रणनीतीचा भाग म्हणून चांदिवली मधल्या सोसायटीतल्या घरांवर नसीम खान या काँग्रेसी उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी हिंदूंनी आपल्या घराच्या दाराच्या वर ज्या हिंदू देवी देवतांच्या टाईल्स लावलेल्या आहेत त्यांवर मुद्दाम नसीम खान या काँग्रेसी उमेदवाराचं स्टिकर चिटकवण्यात आलं. यातून यांना काय सिद्ध करायचं आहे की आम्ही तुम्हाला मानत नाही, आम्ही तुमच्या देवी देवतांना सुद्धा मानत नाही, आम्हाला जे वाटतं तेच आम्ही करणार, तुम्ही आमचं काही उपटू शकत नाही, तुम्ही आमचं काही उखाडू शकत नाही. त्याचं कारण असं आहे, तुमच्यात एकीच नाहीये, तुम्ही जातीपातींमध्ये विभागले गेलेले आहात. अहो, जातीपाती काय फक्त हिंदू धर्मात आहेत का? साडेतीनशेच्या वर जाती मुस्लिमांमध्ये सुद्धा आहेत. अहो, यांच्यामध्ये सुद्धा शिया आणि सुन्नी यांच्यात इतकी जोरदार भांडणं आहेत की शियावाले सुन्नींच्या मशिदीत येऊ दिले जात नाहीत आणि सुन्नीवाल्यांना शियावाल्यांच्या मशिदीमध्ये येऊ दिलं जात नाही. मात्र जेव्हा मतदानाची वेळ येते तेव्हा हे शिया, सुन्नी, अहमदिया असल्या सगळ्या जाती विसरतात आणि मुसलमान म्हणून मत करतात. मात्र हिंदू, मी मराठा, मी कुणबी, मी ओबीसी, मी अमका, मी तमका, मी ब्राह्मण, ह्या असल्या गोष्टी विचारात घेतात आणि मग मतदान करतात. पर्यायानं काय होतंय, तुम्हाला पलायन करावं लागतंय. विचार करा मित्रांनो, ज्याप्रमाणे नसीम खान यांच्या कार्यकर्त्यांनी हिंदूंच्या सोसायटीमध्ये हिंदूंची देवी देवतांची टाईल्स असलेल्या या मूर्त्यांवर, या चित्रांवर आपल्या नसीम खान या उमेदवाराचे, काँग्रेसच्या उमेदवाराचे पोस्टर्स लावले, स्टिकर्स चिटकवले. तसं जर एखाद्या हिंदू उमेदवाराने किंवा हिंदू उमेदवाराच्या प्रचारकाने किंवा त्याच्या समर्थकाने यांच्या मोहल्ल्यामध्ये जाऊन असे स्टिकर एखाद्याच्या घरावर लावले तर काय होईल? काय होईल सांगू? धारावीमध्ये जे झालं तेच होईल. धारावीमधील एका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. ती मारहाण इतकी जबर होती की त्या घटनेमध्ये, त्या मारहाणीतच त्या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. हा द्वेष इथेच संपत नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा धारावीमधून त्या हिंदू तरुणाची अंत्ययात्रा काढण्यात आली तेव्हा या जिहादी वृत्तीच्या काही लोकांनी, काही कशाला, जिहादी वृत्तीच्या मुसलमान लोकांनी त्या हिंदू तरुणाच्या अंत्ययात्रेवर सुद्धा दगडफेक केली. धारावीच्या बाजूला कोण राहतं? धारावीच्या बाजूला कोमटराव राहतात. धारावीचा खासदार कोण आहे? काँग्रेसच्या वर्षा गायकवाड, ज्यांनी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा पराभव केला निवडणुकीमध्ये. विचार करा हिंदूंनो, तुम्ही कोणाला निवडून दिलेलं आहे? कसाबला फाशीवर लटकवणाऱ्या ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांना तुम्ही मतदान केलं नाही. तुम्ही मतदान कोणाला केलं तर त्या कसाबला बिर्याणी खाऊ घालणाऱ्यांना तुम्ही मतदान केलं, ज्यांच्यामुळे मुंबईमध्ये तेरा बॉम्बलास्ट घडले. हा आता हा तेरावा बॉम्बलास्ट जो आहे तो काकांनी केलेला आहे बरं का, पण मुंबईमध्ये जे बॉम्बलास्ट घडलेले आहेत त्यातील आरोपींना तुम्ही निवडून दिलेलं आहे, इतकंच लक्षात घ्या. तुम्हाला जर निवडून यायचं आहे, तुमचा प्रचार करायचा आहे, तर तुम्ही हातामध्ये माईक घेऊन, भोंगा घेऊन बोंबलू शकता ना. हिंदूंच्या घरावर, हिंदूंच्या देवी देवतांच्या चित्रांवर तुमच्या उमेदवाराचे पोस्टर्स लावून तुम्हाला काय दाखवून द्यायचं आहे? यावर काँग्रेसचा कुठलाही पदाधिकारी काहीही बोलणार नाही, कोमटराव काहीही बोलणार नाही, सुप्रिया सुळे काहीही बोलणार नाहीत, शरद काका काहीही बोलणार नाहीत, जरांगे फॅक्टर सुद्धा याच्यावर काहीही बोलणार नाही, कारण यांचा लाडका दादा केव्हाच मॅनेज झालेला आहे. हिंदू मुस्लिम भाई भाई, सर्व धर्म समभाव, भाईचारा या असल्या गोष्टींमध्ये तुम्हाला हे लोक अडकवतात, फसवतात. मात्र ढळढळीतपणे उघड्या डोळ्यांसमोर जे दिसतंय ते तुम्ही कसं नाकारू शकता? अनेक जण सर्व धर्म समभावाचा ढोल वाजवतात आणि भाईचाऱ्याची पोंगी वाजवतात, मात्र ते भाई बनत चाललेत आणि तुम्ही चारा बनत चाललेले आहात हे तुमच्या लक्षात येत नाहीये. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रामध्ये हिंदू देवी देवतांवर काँग्रेसचे काही समर्थक आपल्या उमेदवाराचं स्टिकर चिटकवतात, ही किती मोठी लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे, दुर्दैवी गोष्ट आहे, शर्मेची गोष्ट आहे. आणि महाभकास आघाडीतला कुठलाही नेता याच्या विरोधामध्ये बोलत नाही किंवा त्याचा निषेधही नोंदवत नाही. सर्व धर्म समभाव आणि भाईचारा हा फक्त हिंदूंनीच निभवायचा असतो हे हिंदूंच्या मनावर गेल्या सत्तर वर्षांमध्ये किंवा त्या अगोदरपासून तथाकथित राष्ट्रपित्याने सुद्धा बिंबवलेलं आहे. आज यांनी यांच्या उमेदवाराचं नसीम खानचं पोस्टर तुमच्या हिंदू देवी देवतांच्या चित्रावर चिकटवलं, उद्या चालून हे तुमच्या घरावर सुद्धा ताबा मिळवणार. तुमच्या घरामध्ये घुसून तुमच्या देवघरातील देव रस्त्यावर फेकून देऊन तुम्हाला सुद्धा त्या घरातून बाहेर काढणार, जर वक्फ बोर्डाने तुमच्या घरावर दावा सांगितला तर. आणि ही वेळ येऊ शकते जर तुम्ही भकास आघाडीला मतदान केलं तर तुमचे काय हाल होणार आहेत याचं हे छोटंसं उदाहरण. काही जण खिल्ली उडवतायत की बटोगे तो कटोगे. अरे तुम्ही विचार करा, ज्या लोकांनी हिंदूंच्या गणपती बाप्पावर आपल्या उमेदवाराचं स्टिकर चिटकवलं, त्या नसीम खान नावाच्या मुसलमान उमेदवाराचं स्टिकर चिटकवलं, त्याच्या विरोधामध्ये जर चार हिंदूंनी आवाज उठवला तर हे यांचे समर्थक तिथे जातील आणि त्यांना बदडून काढतील. मात्र अशा वेळी त्यांची मदत करायला सुद्धा कोणी जाणार नाही हिंदू. म्हणूनच आमचं सांगणं आहे की लक्षात ठेवा बे, बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो सेफ रहोगे. ही घोषणा, हा नारा काही उगाच देण्यात आलेला नाहीये. चांदिवलीतील तमाम हिंदू बंधू माता भगिनी, आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत. तुम्ही अजिबात घाबरण्याचं कुठलंही कारण नाही. वारंवार प्रताडित होणाऱ्या या तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी आपण पाठिंबा दर्शवलाच पाहिजे. मित्रांनो, आपण आपली एकी दाखवून दिलीच पाहिजे. आज त्यांना पाठिंब्याची गरज आहे.
त्यांना दिलासा देण्याची गरज आहे. तेव्हा आपण सगळेजण मिळून त्यांना दिलासा देऊया, त्यांना पाठिंबा देऊया. आम्ही तुमच्या सोबत आहोत असं स्पष्टपणे सांगूया. कोणीतरी आपल्या सोबत आहे ही भावना जेव्हा मनामध्ये येते तेव्हा लढण्याची उमेद आणखी वाढते. मित्रांनो, तुमच्या घरादारावर जर असले स्टिकर्स तुम्हाला लावून घ्यायचे नसतील किंवा तुमचं घरदार जर तुम्हाला फुकायचं नसेल ना, तर भकास आघाडीला अजिबात मतदान करू नका. भकास आघाडीच्या कुठल्याही उमेदवाराला तुमचं मतदान याचा स्पष्ट अर्थ आहे की तुम्ही मुस्लिमांचं बळकटीकरण करत आहात. आणि त्यांनी तर ओपनली सांगितलेलंच आहे की आम्ही हे राष्ट्र hindu राष्ट्र होऊ देणार नाही, आम्ही हे राष्ट्र इस्लामिक राष्ट्र करणार म्हणजे करणारच. मात्र आता हे राष्ट्र hindu राष्ट्र व्हावं की इस्लामिक राष्ट्र व्हावं हे हिंदूंच्या मतदानावर अवलंबून आहे. तेव्हा hindu म्हणून मतदान करायला अजिबात विसरू नका. वीस तारखेला मी एक स्वाभिमानी hindu आहे हा विचार डोक्यामध्ये ठेवूनच मतदान करा. मित्रांनो, हिंदूंची एकी वाढवा, हिंदूंमध्ये फूट पडता कामा नये. आपली एकी हेच आपलं अस्तित्व आहे हे सतत लक्षात ठेवा. हिंदूंची एकी वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने hindu प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून तथाकथित राष्ट्रपित्याने आपलं आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्री रामांचं मूळ भजन जे भ्रष्ट केलेलं होतं ते नष्ट करून मूळ आणि पवित्र भजन सादर करण्यात आलेलं आहे. त्या मूळ आणि पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा, ते मूळ पवित्र रामभजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या घरातील चिमुरड्यांना ऐकवा, त्यांच्याकडून पाठ करून घ्या. हे संस्कार त्यांच्यावर करणं ही आपली जबाबदारी आहे, दुसरं कोणी येणार नाहीये हे करायला, हे आपल्यालाच करायचंय. तेव्हा आपल्या घरातील मुलांना, पुढच्या पिढीला चांगले संस्कार द्या, मूळ पवित्र रामभजन शिकवा. आपल्या hindu मित्र परिचितांमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शक्य तितका शेअर करा. MAHA PRAPANCH आणि hindu प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला भरपूर प्रमाणामध्ये सबस्क्राईब करा. प्रपंच परिवार लवकरच आपल्या तमाम hindu माता बंधू भगिनींसाठी, राम भक्तांसाठी अर्थार्जनाच्या नव्या योजना आणि नवे संकल्प राबवणार आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सामील व्हा आणि आर्थिक साक्षर व्हा, आर्थिक सक्षम व्हा. महाप्रपंचने नुकतीच मेंबरशिप सुरू केलेली आहे. या मेंबरशिपचं सन्मान शुल्क खूप कमी आहे मित्रांनो. आपल्याला खूप मोठं कार्य करायचं आहे, खूप मोठ्या योजना राबवायच्या आहेत, ज्यासाठी आपल्याला संसाधनं लागणार आहेत आणि म्हणूनच ही मेंबरशिप सुरू केलेली आहे. तेव्हा तुम्हा प्रत्येकाला विनंती आहे की महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या. मित्रांनो, ज्याप्रमाणे मुंबईमध्ये उघड उघड नसीम खान यांच्या कार्यकर्त्यांनी म्हणजेच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी नसीम खान या काँग्रेसी उमेदवाराचं स्टिकर गणपती बाप्पाच्या चित्रावर लावलं, त्याप्रमाणे आता सर्रास महाराष्ट्रामध्ये सुद्धा असा प्रकार सुरू होऊ शकतो. मात्र हे होता कामा नये, कुठेही असं घडता कामा नये. आपल्या hindu देवी देवतांचा असा अपमान अजिबात सहन करू नका आणि कोणालाही असलं कृत्य करू देऊ नका. लक्षात ठेवा, धर्मो रक्षती रक्षितः. तुम्ही धर्माचं रक्षण करा, धर्म तुमचं रक्षण करेल. बोला जय श्रीराम. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.